अ, नमस्कार. वृषाली महिला सामाजिक संस्था तसेच वृषाली मंचमध्ये आपलं सर्वांचं स्वागत होत आहे. नवरात्रीचा आज तिसरा दिवस आहे आणि आज आम्ही शहापूरमधला आज रुमालपाडा म्हणून एक गाव आहे. शेनव्याच्या पुढे आला की आपल्याला हे रुमालपाडा म्हणून गाव लागतं आणि त्या गावामध्ये जय दुर्गा माता देवीचं एक मंदिर आहे आणि छान देवीची अ, स्थापना इथे केलेली आहे आणि तिची तशी उपासना इथे मोठ्या प्रमाणात महिला पुरुष करतात. पण हे जागरूक देवस्थान आहे आणि त्याची आपल्याला अ, माहिती अ, नामदेव खडके दादांकडनं आपल्याला ह्या अ, देवीची सगळी माहिती जाणून घ्यायची आहे.
अ, नमस्कार मंडळी, अ, मी नामदेव खडके. सर्व सर्वप्रथम सर्वांना अ, नवरात्राच्या हार्दिक शुभेच्छा. एकोणीसशे चौऱ्याण्णवला रुमालपाडा येथे अ, नवरात्री स्थापना केली. त्यावेळेस अ, म- मोजून वीस घरं होती आणि आम्ही ज्यावेळेस अ, आम्ही लहान होतो त्यावेळेस त्यांनी ब- सर्वांनी एक निर्णय घेतला का बा चला दे दुर्गा देवीचा आपल्याकडे एक उत्सव साजरा करूया. असं करता करता आम्ही अ, तीन वर्षे गेले, स्थापना केली, तीन वर्षे गेली. त्यानंतर म्हणजे आमच्या गावात अ, व तांदूळ कोणी कणी दिली, कोणी दहा रुपये, कोणी पाच रुपये अशी वर्गणी करून आम्ही अ, नवरात्राची स्थापना केली. तीन वर्षानंतर आम्हाला अशी भरभराट आली का मग गावात धनधान्य प पैसा अडका म्हणजे अ, सगळ्यांना म- मुबलक अ, प्रमाणात यायला लागला. त्याच्यानंतर मग अ, दो बावीस वर्षां बावीस वर्षे झाले आम्ही एक देवीचे एक महती म्हणून एक प्रसाद ठेवतोय. देवीचाच प्रसाद आहे तो, शिऱ्याचा प्रसाद ठेवतो आम्ही आणि पाचव्या सातव्या माळ्याला ठेवून तो पाचव्या माळ्याला दुसऱ्या वर्षी काढतो आम्ही. म्हणजे एक वर्ष हा प्रसाद ठेवला जातो. आणि आम्ही दिव दिवाळी दसरा साजरा करत नाही, पण नवरात्राचा स- उत्सव साजरा करतो. आमच्या माया बहिणी आया बहिणी इथं आम्ही दिवाळी दसऱ्याला येत नसतं इथे, नवरात्रामध्ये नवरात्राला सगळे येतात आणि त्यांची पूजा आणि पाचव्या मा माळेला आमचा मोठा भंडारा असतोय.
नवरात्रीला
तिथे पाच दिवसाचा भंडारा असा असतोय की लोक एक जागरूक देवस्थानमधून कोणाचे नवस असतात आणि काहींचं हे म्हणणं असतं की बा आम्हाला वर्षानंतरचा प्रसाद खायला मिळणार आहे, तर त्यासाठी मग लोक मग एक नवस फेडायला आणि एक देवाचा एक प्रसाद आम्हाला वर्षानंतरचा भेटणार आहे, त्यासाठी लोक येत असतात.
बरं खडसे दादा, ही आपण इथे म्हटलं की हे किती वर्षापासून आपण देवीची पूजा इथे केली जाते?
एकोणीसशे चौऱ्याण्णव ला मी इथे स्थापना केली.
मग मंदिर वगैरे त्याच वेळेला बांधलं गेलंय का आपलं
मंदिर आमचं हनुमान मंदिर होतं. हनुमान हा इथे हनुमान हनुमान मंदिर असताना इथे आम्ही इथूनच हा मंदिर होता.
इथे? हम्म.
नंतर मग आम्हाला म्हणजे जसं आम्हाला थोडासा निधी किंवा असा प्रचिती यात झाली, मग थोडं वाढवलं.
प्रचिती वगैरे.
नंतर मग मूर्ती आम्ही मूर्ती आमची दोन फूट होती, जर अडीच फूट तीन फूट असं वाढता वाढता
हा, म्हणजे पहिल्यापासून मूर्ती छोट्या आता मोठी मोठी येत चालली.
छोटे हा जस आता मोठे मोठे होते.
म्हणजे
जसा देवीचा आमचा हे वाढत चालला तशी देवीचा हे
म्हणजे जसे आपल्याकडे सगळे सण जोरात साजरे केले जातात तसं तुमच्याकडे नाही, तुमच्याकडे फक्त नवरात्र हाच मोठा सण साजरा केला जातो.
आमचं सगळ्यात सगळ्यात मोठा देव आमचा हा नवरात्र उत्सव साजरा केला जातोय. आणि ह्या
आणि तुम्ही ते काय सांगता म्हणे, म्हणजे आम्ही ऐकूनच आहेत, आम्ही ही प्रत्यक्षात कधी बघितलेलंच नाहीये की तुमचा हा प्रसाद आहे पाचव्या माळेला का सातव्या माळेला असतो?
आम्ही सातव्या माळेला आदल्या वर्षी ठेवला जातो, दुसऱ्या वर्षी पाच पाचव्या माळेला काढला जातो.
हा, बरं, मग तो कुठे ठेवला जातो प्रसाद? आता बरं, तो
हा देवी देवीचा प्रसाद इथे ठेवला जातो. खाली तीन फूट जमीन खोदून इथे डब्यात स्टीलच्या डब्यामध्ये आम्ही प्रसाद ठेवतोय अडीच किलो.
हा अडीच किलोचा प्रसाद केला जातो आणि तो आपण मग त्या प्रसादात काय अशी
आणि त्यात हा प्रसाद कोणती रासायनिक प्रक्रिया केलेली नसून तो आम्ही एक तुपामध्ये बनवला जातोय.
आणि मग तो हा
शिऱ्याचा प्रसाद, रवा आणि रवा साखर आणि तूप,
पण तो पूर्ण वर्षभर तिथे तसाच असतो.
पूर्ण वर्षभर तसाच असतो.
आता तुम्ही सातव्या मग बघा एक आज आपण दुर्गा माताची स्थापना प्रत्येक ठिकाणी केली जाते नवरात्रीमध्ये, पण ह्या रुमालपाड्यामध्ये एक विशेष असं आहे की म्हणजे शिऱ्याचाच प्रसाद आहे तो केला जातो, पण तो वर्षभर इथे ठेवला जातो आणि तो जमिनीतच आहे. इथे एक रूमच केलेली आहे, ह्या देवीची स्थापना जिथे केली त्याच्याच खाली एक खोल खड्डा करून एक तिथे मग असं एक खड्डा करून त्याच्यामध्ये तो देवीचा प्रसाद ठेवला जातो, पण तो वर्षभर ठेवला जातो. बघा आज आपल्या घरामध्ये एखादी वस्तू केली आणि आता हीट किती आहे, आज केलेली दुपारी केलेली वस्तू संध्याकाळपर्यंत खराब होते, आपण फेकून देतो, बरोबर, ते वेस्ट जातो. पण आज देवीची एवढी मोठी कृपा आहे ह्या रुमालपाड्यातल्या लोकांवर की त्यांचा तो देवीचा प्रसाद वर्षभर इथे आपल्याला तसाच मिळतो. आता तो आपल्याला सातव्या माळेला तो सॉरी पाचव्या माळेला आपल्याला तो दिसणार आहे की तो प्रसाद तसाच राहणार आहे आणि आपण त्यावेळेला परत नवीन प्रसाद ठेवला जातो.
नवीन प्रसाद सातव्या माळ्याला आम्ही ठेवतोय,
सातव्या माळेला परत तो नवीन प्रसाद ठेवला जातो आणि एक वर्षांनी तो प्रसाद काढला जातो. मग तो प्रसाद सगळ्यांना वाटला जातो का?
सर्वांना वाटलं जातं.
बघा किती वैशिष्ट्य आहे की नाही, तोच प्रसाद सगळ्यांना दिला जातो.
एक प्रसाद वैशिष्ट्य असं आहे की आपण अडीच किलो प्रसाद ठेवतोय, न पाचव्या माळीला जवळजवळ आठ ते दहा हजार पब्लिक असते, त्यांना प्रत्येकाला पुरून जवळजवळ अर्धा एक किलो प्रसाद होतोय.
म्हणजे आज चार पाहुणे येणार असतील तर आपल्याला विचार करायला लागतो की हा अर्धा किलोच शिरा बनवला पाहिजे की एक किलो शिरा बनवला पाहिजे. पण आज इथे दादांचं असं मत आहे, अडीच किलोचा जरी तो प्रसादी बनवला असतो तरी तो भरपूर लोकांना वाटप करूनही तो राहतो, हजारो लोकांना वाटप करूनही तो राहतो. हे एक वैशिष्ट्य आहे त्या प्रसादाचं. आजपर्यंत तुम्ही बघितलं की मी बऱ्याच व्हिडिओ झाले आपल्या, माझं गावही तुम्ही बघितलं, पण खुद्द गाव जर बघितलं तर हे रुमालपाडा आहे, ते माझं खरंच खुद्द गाव आहे आणि ही गावातली देवी खरंच जागरूक आहे आणि ती आजपर्यंत ज्यांना ज्यांना त्या देवीची प्रचिती आलेली आहे ते दर्शनासाठी येतातच आहे. पण आपण बघतो की कोल्हापूरला जातात, वणीला जातात, सप्तशृंगी देवीला जातात, पण जा सगळ्यांनी मोठ्या मोठ्या दर्शनाला मोठमोठ्या देवींना नमस्कार करायला जावं, पण आपल्या शहापूरमध्ये आणि आपल्याच रुमालपाडा गावामध्ये एवढी मोठी देवी आहे आणि देवीची प्रचिती पण सगळ्यांना येते, म्हणून आज मुंबईपासून लोक येतात. तर माझं असं सगळ्यांना विनंती आहे की आपल्या आजूबाजूची जी गावं आहेत त्या गावातल्या महिलांनी नक्कीच दर्शनाला एकतरी वेळ वेळात वेळ काढून दर्शन घ्यावं. तसेच आता माझ्या बरोबर जिल्हा परिषद शाळेच्या धनेश्वरी जाधव म्हणून मॅडम आहेत, त्यांच्याकडनं काही ह्या देवीच्या प्रतिक्रिया जाणून घेऊया.
नमस्कार, माझं नाव धनेश्वरी प्रमोद जाधव. प्रथमतः तुम्हा सर्वांना नवरात्रीच्या हार्दिक हार्दिक मनापासून शुभेच्छा. मी यासाठी मनापासून म्हणते आणि हार्दिक म्हणते कारण आमचा जो हा उत्सव चालू आहे नवरात्रीचा, तो दिवाळी दसऱ्यालाही मागे टाकणारा उत्सव असा आहे. आणि ह्या देवीची किमया सांगायची ती काय अगाध आहे. जिथे विज्ञान संपतं तिथे दैव चालू होतं. ही प्रचिती या मंदिरात आल्यानंतर तुम्हाला मिळते. कारण का आपण आज सकाळी जसं मॅडम मगाशी म्हणाल्या की आपण सकाळी केलेली भाजी दुपारी खराब होते, तशी इथे वर्ष वर्षभर एखादा प्रसाद राहतो, ही सोपी गोष्टी नाहीये. म्हणूनच मी प्रथमतः म्हटलं की जिथे विज्ञान संपतं तिथे दैव चालू होतं. का तर दैव चालू होतं? कारण ही सोपी गोष्ट नाहीये. गेल्या वर्षीचा प्रसाद तो या वर्षी काढणं, या वर्षी निघणं, आणि तो ताजा तवाना गरम गरम असा असतो आणि तो एका लिमिटेड म्हणजे एक दोन अडीच किलोच्या डब्यामध्ये तो भरला जातो आणि तो नेक्स्ट इयर म्हणजे पुढच्या वर्षीच्या पाचव्या माळेला तो काढला जातो आणि त्याच्यावर कोणत्याही प्रकारची रासायनिक प्रक्रिया केली जात नाही. कोणतेही त्याच्यावरती रासायनिक आम्ल म्हणा किंवा काही काहीही कोणतीही कसलीही प्रक्रिया न करता तो साधा इथे होम हवन करून विधिवत पूजा करून तो प्रसाद केला जातो आणि तो सगळ्यांच्या समक्ष सगळ्यांच्या साक्षीने तो प्रसाद इथे देवीची पावलं जिथे आहेत तिथे तो खाली एक साधारण तीन साडेतीन फूट खाली तो पुरला जातो.
केमिकल.
तुम्हाला मगाशी मॅडमांनी ती जागा दाखवली, तर तो पुरला जातो. आणि तो प्रसाद जो आहे इथे प्रचंड संख्येने पब्लिक असते त्या दिवशी, पचरतीच्या दिवशी. आम्ही आमच्या भाषेत ते पचरती म्हणतात, पंचमी थोडक्यात सांगायचं झालं तर पंचमी, सगळ्यांच्या भाषेत सांगायचं झालं तर तर पंचमीला तो काढला जातो आणि प्रचंड गर्दी, अगदी मुंबई म्हणा कुठून कुठून म्हणजे बाहेरच्या जिल्ह्यांमधून सुद्धा लोक इथे त्या प्रसादासाठी येतात. अगदी तो मिळताना तुम्हाला फार काही वाटीभर मिळणार नाही खायला, तो मिळताना अगदी थोडासाच मिळणार आहे, पण त्याची किमया अशी आहे की तो थोडासा मिळणार आहे तो, पण प्रत्येकाच्या मुखी तो प्रसाद लागतो, हे विशेष आहे. आपल्याला चार पाहुणे घरी आले तर पाव किलो एखादी भाजी केली किंवा दोन अक्षरचा भात टाकला तर तो पुरेल की नाही याची शंका असते, आपल्याला पुन्हा भात वाढवावा लागतो. पण इथे आमच्याकडे जे देवी ज्या दिवशी बसते म्हणजे पहिल्या दिवसापासून महाप्रसादाचा महाप्रसादही केला जातो आणि तो महाप्रसाद सगळ्यांना, अगदी येणारा कोणीही असू देत, कोणीही सेवेकरी असू देत, भक्तगण असू देत, कोणीही असू देत, तो पोटभर इथून जेवून जातो. आणि हे विशेष आहे की त्यालाही वाढीव वाढीवता आहे, म्हणजे तो कुठेही कमी पडत नाही तो प्रसाद. म्हणजे आमचे करणारे जे आमचे दादा वर्ग जे आहेत, तो स्वयंपाक करणारे आहेत, त्यांनाही माहिती नाही ही माऊली काय बुद्धी देते, ते अशा प्रमाणात करतात की त्याला पुरवठाच पुरवठा येत असतो. आणि मी माझा अनुभव स्वतःचा सांगते की मी मला इथे आता सहा वर्ष जिल्हा परिषदेमध्ये मी इथे शिक्षिका म्हणून काम करते. मला इथे या गावात सहा वर्ष झाली, पण मी या देवीला गेल्या चौदा वर्षापासून ओळखते. कारण मी मुसई म्हणून गाव आहे, रुमालपाड्याच्या इथे खालीच आहे ते गाव, तिथे मी नोकरी करत होते. नोकरी करत होते म्हणजे I mean तिथे त्या शाळेत होते. तर त्या मुलांना घेऊन मी या शाळेत म्हणजे या देवीला देवीच्या दर्शनासाठी यायची. त्यामुळे ही देवी तशी मला नावाने परिचित होती परिचित होती. पण एकदा काय झालं, माझी बदली झाली बदली झाली आणि मला योगायोगाने, धर्म कर्म सहयोगाने जे म्हणतात तसं देवीने मला तिची सेवा करण्यासाठी इथे बोलवून घेतला, याचा मला जास्त आनंद आहे. ही माझी सर्वात मोठी प्रचिती आहे की तिला वाटतं की नाही, या बाईची गरज इथे आहे, ती आज माझ्याकडनं ती सेवा करून घेते. कारण हा रस्ता तुम्ही पाहिला असेल किती अवघड आहे येण्याच्या दृष्टीने, लेडीजच्या दृष्टीने तरी फार कठीण आहे. आणि मी मला वाटतं मी पहिली महिला आहे या शाळेत येणारी आणि मी सहज सुखाने येते, सुखाने घरी परत जाते. ती कुणाची कृपा तर हिची कृपा आहे, तिच्या कृपेशिवाय शक्य नाही. म्हणून मी आजही म्हणेन, शेवटीही म्हणेल की जिथे विज्ञान संपतं तिथे दैव चालू होतं. सगळ्यांनी तिचा लाभ घ्यावा.
तिचा आशीर्वाद घ्यावा आणि भक्तगणांनी खरंच खरंच एकदा तरी यावं. हे जे मॅडमांचं युट्यूब चॅनल जे आहे वृषाली वृषाली मंच, त्या टाईम त्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि खरंच तुम्हाला अजून आमच्या देवीबद्दल आणखीन माहिती पुढे मिळत राहील आणि तिचे अनुभव काय ते प्रत्यक्षात या.
मंच, वृषाली मंच.
विनंती.
चला,
अंबा मातेचा
उदो उदो
जय, दुर्गा की अंबे मातेचा
जय, उदो उदो. अं, दुर्गा देवीच्या समोरच आपल्याला हे अं, एक अं, वजन काटा टांगलेला दिसतोय, पण अं, तो देवीच्या समोरच का टांगलाय त्याचं एक वैशिष्ट्य पण आहे की आजपर्यंत देवीला येणाऱ्या माणसांनी काही नवस बोलले गेले असतील, म्हणजे मुलांसाठी, मोठ्या माणसांसाठी, तर ते वर्ष होई येईपर्यंत त्या जर नवस बोलला मुलांसाठी तर काही त्यांच्या इच्छा पूर्ण होत असतील तर ह्या काट्यामध्ये त्यांचं वजन तुला करून आपला नवस पूर्ण केला जातो. पण आता हे आता कधी जास्त करून नवस अं, इथे हा पाचव्या दिवशी केले जातात का?
पाचव्या दिवशी पाचव्या
बर,
जास्ती जास्ती पहिले दिवसापासून चालूच आहे, पण पाचव्या दिवशी जास्त होत.
जास्तीत जास्त पाचव्या.
मग म्हणजे लहान मुलांसाठीच आहे किंवा मुलं होत नाही त्याच वेळेस?
ज्यांची
हा,
ज्याची त्याची ज्याची त्याची इच्छा असेल.
ज्याची इच्छा, ज्याची त्याची इच्छा.
म्हणजे बघा आता काकांचं असं मत आहे की प्रत्येकाने नवस बोलून गेलेले असतात, ते त्यांना माहित असतं आणि देवीला माहिती असतं.
हे कशासाठी नवस?
पण जेव्हा त्यांची इच्छा पूर्ण होते, जेव्हा ती इथे तुला करायला इथे येतात, तेव्हा सगळ्यांना माहित होतं का कोणता नवस त्यांनी बोलला गेलेला आहे तो. हा, पण ते कशा प्रकारचे नवस असतात तरी? लहान मुलांचाच असतो का?
लहानापासून लहानापासून थोरापर्यंत तुला होते. त्यांना कोणी आजार झाले, आजारी झाले असतो त्याच्यासाठी नव नवस घेतला असतो, कोणी मुलासाठी घेतला असतो, कोणी कशासाठी घेतला असतो. जशी इच्छा असेल तो नवस घेता वेळेस बोलतो, मला जर असा जर म्हणजे बरा बरा वाटला किंवा मूल झाला तर मी फळाने जोखेल किंवा स्वीटनी जोखेल, म्हणजे तुला करील. मग त्या ज्यावेळी त्यांची इच्छा पूर्ण होते त्यावेळेस ते येतात तिथे नवस फेडायला येतात.
नवस फेडायला इथे येतात, बरोबर. हा, आणि शक्यतो बहुतेक करून पाचव्या माळेलाच अं, तुमच्या इथे नवस हा
हा, पहिल्या दिवसापासून येतात, पण कमी येतात. पाचव्या माळेला पण सकाळपासून दुपारपर्यंत ते तुला करण्याची म्हणजे ते एक लाईनच लागलेली असते.
गर्दीच असते म्हणा.
हा, गर्दी गर्दीच असते. हा.
चांगलं.
आणि दुसरी गोष्ट अशी का नवसाचे काही लोक आता चांदीचे पैंजण आणतात, काही सोनं आणतो, कोणी मणी आणतो, कोणी जोडवा आणतो.
हा, हम्म,
आता ते देवीला आम्ही हार टाकलेले आहे, मग ते आमच्या स्वतःचे पैसे टाकले नाही. चांदी आणि सोनं जमा झालं त्यातून एक गेल्या वर्षी आम्ही जवळजवळ म्हणजे सव्वा दोन लाखाचा हार आणला त्या ह्याच्यातून, म्हणजे नवस जे बोलले छोटा मोठा क देऊन आणि एक मोठा घेतला असं, मोठी वस्तू घेतली.
मोठी वस्तू घेतली तुम्ही छोटे ठेवण्यापेक्षा.
हा, मोठी वस्तू घेतली.
पण बघा आजपर्यंत म्हणजे कोणती मनातली इच्छा प्रत्येकाची, प्रत्येकाच्या मनात काही ना काही इच्छा असते, पण ती इच्छा इथे घेऊन येतात आणि ती खरंच पूर्णही होऊन जाते. असं हे देवीचं देवस्थान इथे आहे.
आणि सांगा की आपण आता एंट्री करतो पण नुसतं देवीचंच मंदिर दिसत नाहीये, अगोदर जाताना आपल्याला हनुमानाचं मूर्ती दिसते.
मारुतीचंच मंदिर आहे मुळात.
हा
मु- मंदिर मारुतीचं आहे, पण ते मागे स्टेज बनवला.
हा
आम्ही अगो- अगोदर भटजींना विचारलं, एकोणीसशे चौऱ्याण्णव ला जेव्हा आमची स्थापना झाली त्यावेळेस आम्ही विचारला, आम्हाला नवरात्र उत्सव करायचे आहे, पण आम्हाला मारुतीच्या मंदिरात बसवायची, जागा दुसरी नाही आहे.
हा हम्म हम्म हम्म.
त्यांनी सांगितलं चालेल. मग आजपर्यंत आम्ही मारुतीच्या मंदिरातच बसवतो, पण या वेळेस आम्ही या वर्षापासून मंदिर बांधायला सुरुवात केली देवीचा. हे
तरी अंदाजे किती वर्ष झाले असेल आपण इकडे देवी बसवतो?
एकतीसावं वर्ष चालू आहे.
हा. आणि मला एक विशेष विचारायचं होतं की आपण अं, तिथे आपण प्रसादी ठेवलाय, अशी संकल्पना कोणाच्या मनात आली अशी?
नाही नाही, असं एक एक
हा? म्हणजे कसं वाटलं गेलं असं थोडक्यात ती माहिती सांगा ना.
जेव्हा म- एक सांगतो का, जेव्हा एकोणीसशे चौऱ्याण्णव ला स्थापना झाली, म्हणजे तो पूर्वीचा काळ होता, त्यावेळेस खायला काही धड मिळत नसे, बरोबर ना?
हम्म. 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 हम्म.
खायला मिळत नसा जर मग दिवसेंदिवस बदलत चालले.
हम्म.
मग एक संकल्पना आली आमच्या सगळ्या मंडळांचे ह्याच्या मंडळाची, का बुवा आपल्या जर एवढा जर आपल्याला म्हणजे तेहतीसशे पन्नास रुपये आमचे पहिल्या वर्षी जमले होते, अठ्ठावीसशे पन्नास रुपये खर्च झाला
हम्म. हम्म. हा. हम्म.
त्यावेळी. अठ्ठावीसशे पन्नास मध्ये पूर्ण टोटल निघाला एकशे चौऱ्याण्णव ला. आज आमचा लाखोनी खर्च होऊन लाखो आमच्याकडे शिल्लक राहतात.
शिल्लक राहतात.
मग एवढी भरभराट होत चालली तर एक आम- जर असं जर खरोखर शक्ती जर असेल तर हा प्रसाद राहू शकतो, ही संकल्पना आम्हाला आली.
हम्म.
आणि तिथून आम्ही अं, ते चौऱ्याण्णव हे दोन हजार एक पासून आम्ही ते चालू केलं.
हा, म्हणजे तुम्हाला ती प्रचितीच आली म्हणून आपण ते दरवर्षी ठेवत गेलात, दरवर्षी आपली प्रचिती येत गेली, आपल्याला भरभराट होत गेली आणि म्हणूनच आज आपल्या देवीचं देवस्थान एवढं मोठं झालेलं आहे आणि हे सगळ्यांना माहिती व्हावं म्हणून आज आम्ही ही एक वेगळीच क्लिप केलेली आहे.
प्रचिती आली, हा ठेवत गेलो.
आणि खरंच तुम्ही या देवीच्या दर्शनाला नक्कीच येऊन जा, एकदा तरी भेट घेऊन जा.
रुमालपाडा येथे देवीचं नऊ दिवस तर नवरात्रीत वास्तव्य असतं, परंतु हे जागृत देवस्थान आहे आणि येथे चमत्कार घडतात. देवी नवसाला पावते आणि त्या अनुषंगानं आता एक नवीन देवीचं मंदिर नाही, हनुमान मंदिरातच तिची स्थापना केली जाते आणि म्हणून ग्रामस्थांनी नवीन मंदिर बांधण्याचा संकल्प सोडला आहे आणि त्यासाठी त्या जागाही दान दिलेली आहे, दान केलेली आहे आणि त्या जागेवर आता भूमिपूजन झालेल्यानं मंदिराचं बांधकाम सुरू आहे. ज्या दानशूर भक्तांना देवीसाठी काही दान करायचं असेल, मंदिरासाठी दान करायचं असेल तर ते या ठिकाणी येऊन करू शकतात.
मला मगापासून आपण जेवढं आपण जेवढे जेवढे कार्यक्रम बघितले, रुमालपाड्यातला कार्यक्रम आहे, पण आजही ग्रामीण भागातली संस्कृती आज आपल्याला ह्या महिला मंचच्या माध्यमातून पाहायला मिळते. आजही टाळ्यांच्या म्हणजे वाद्य म्हणजे टाळ्याच आहेत आणि मुखाने अ, गाणी म्हणणं आहे आणि ती पण जुनी गाणी आहेत आणि त्यांनी त्यांची तयार केलेली गाणी आहेत. पण रेकॉर्ड साऊंड सिस्टीम नसताना त्या सुंदर पद्धतीने आपलं देवीचं ह्या जागरणाचा कार्यक्रम करतायत. आज मनसोक्त बघा त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद आहे की आज ही संस्कृती चांगली जतन केलेली दिसते आपल्याला. ही संस्कृती सगळी संपत आलेली आहे, पण ती आपल्या वृषाली मंचद्वारेपर्यंत आपल्याला ती टिकूनच ठेवायची आहे आणि ती टिकवलेली आज आपल्याला रुमालपाड्या ह्या गावामध्ये दिसत आहे.
गजरा केसामध्ये गजरा, फिरतानी गजऱ्यावर नजरा. केसामध्ये गजरा फिरतानी गजऱ्यावर नजरा, केसामध्ये गजरा फिरतानी गजऱ्यावर नजरा. केसामध्ये गजरा फिरतानी गजऱ्यावर नजरा, केसामध्ये गजरा फिरतानी गजऱ्यावर नजरा. केसामध्ये गजरा फिरतानी गजऱ्यावर नजरा, केसामध्ये गजरा फिरतानी गजऱ्यावर नजरा. या या पुरीच बघून घ्या, बघून घ्या नवा नवा नखरा. या या पुरीच बघून घ्या, बघून घ्या नवा नवा नखरा. बघा बघा कशी जोऱ्याने चालते, चालता नाहीची कंबर हलते. बघा बघा कशी जोऱ्याने चालता नाहीची कंबर हलते. नागिनवाणी अंगाया डुलते, पोऱ्यांच्या तोंडाला पाणी या सुटते, पोऱ्यांच्या तोंडाला पाणी या सुटते.
त्या बाजूला ना तुम्ही पुरी.
आज देवीचा मंगळवार, आज देवीचा मंगळवार.
रुमालपाडा येथील महादुर्गा ह्या जागृत देवीच्या दर्शनाला जायचं असेल तर आपण शहापूर सोडलं तर सापगाव, दसई ते शेणवापर्यंत, शेणवा फाट्यावरून हा बोर्ड आहे, शेणवा फाट्याच्या अलीकडं एक सरळ गावाला रस्ता जातो आणि एक डोळखांबकडे. तर आपण पुढे गेलं, हा रस्त्यात पुढे गेले का शेणवा हा डाव्या बाजूला शेण डोळखांब फाटा लागतो. डोळखांब फाट्याकडे वळलं की थोडं पुढे गेल्यानंतर आपल्याला या ठिकाणी बघा हा मुसई फाटा येतो. एखाद किलोमीटर अंतरावर हा मुसई फाटा आहे. आणि मग या मुसई फाट्यावरून वळलं की आपण मुसई गावातून मग पुढे शितपाडा हे गाव लागतंय आणि त्याच्या पुढे थोडं अंतर गेलं की तिथे टर्न आहे आणि त्या टर्न वळण घेतलं की आपण काही अंतरावर आपल्याला रुमालपाडा हे गाव लागते.